नमस्कार मित्रांनो, स्पर्धेच्या या जगामध्ये मुलांच्या आयुष्यात खूप मोठे प्रॉब्लेम्स झालेले आहेत आणि मग या प्रॉब्लेम्समुळे पाल्य आणि पालक हा जो संघर्ष घडतोय, घराघरांमध्ये जो संघर्ष होतोय, तो संघर्ष कसा कमी करायचा याबद्दल बरेच पालक माझ्यासोबत चर्चा करत असतात आणि बऱ्याच लोकांना मी काउन्सिलिंग करत असतो. तर त्या संदर्भाने आजचा आपण हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. घराघरामधील विद्यार्थी पालक हा जो संघर्ष उभा राहिलेला आहे, हा संघर्ष कमी कसा करू शकतो आपण? बऱ्याचदा आपली मुलं खोटं बोलतात, खोटं बोललं की आपल्याला तिडीक जाते, राग येतो आणि त्या रागातून घरामध्ये वाद उद्भवतात. आणि बऱ्याचदा मग पालकांना प्रश्न पडतो की यार मी याला कसं सुधरवू, आणि त्या संदर्भाने आपल्याला आज चर्चा करायची आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ हा व्हिडिओ प्रत्येक पालकापर्यंत नक्की पाठवा, नक्की पोहोचवा, कारण हा प्रश्न कुठल्या एका दुसऱ्याचा नाही आहे, हा प्रश्न नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पालकांचा आहे, हे समजून घ्या. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, <clears throat> स्पर्धेचं जग आलं. प्रत्येक पालकाची इच्छा असते की माझ्या मुलाने काहीतरी छान केलं पाहिजे, माझा मुलगा हा मोठा झाला पाहिजे, माझ्या मुलाचं करिअर खूप बेस्ट असलं पाहिजे आणि त्याचा मला अभिमान असला पाहिजे, मला चार लोकांमध्ये सांगता आलं पाहिजे, माझी प्रतिष्ठा वाढली पाहिजे. हे सगळं अपेक्षांचं ओझं आहे पालकांचं. मुळात पहिला मुद्दा समजून घ्या की हा संघर्ष सुरू कसा झाला, तर पालकांना आपल्या मुलांकडून असलेल्या खूप जास्त अपेक्षा. मग आता प्रश्न पडतो, मग मुलांकडून अपेक्षा ठेवू नये का? मग मुलांकडून अपेक्षा ठेवल्या तर त्यात चूक आहे का, ते पाप आहे का? तर मुळामध्ये मुलांकडून अपेक्षा ठेवणं यामध्ये तसूभरही चूक नाही, यामध्ये कुठलंही पाप नाही. त्याच्यामुळे पालकांनो, तुम्ही सुरुवातीला हे समजून घ्या, तुम्ही बिलकुल चुकीचे नाहीयेत. मग विद्यार्थी या सगळ्या गोष्टींमुळे चिडचिड करतात, घाबरतात आणि वेळ प्रसंगी खोटं बोलतात. मग मुलं चुकीचे आहेत का? तर बिलकुल नाही. आपला या प्रश्नाबद्दलचा अप्रोच चुकीचा आहे हे मात्र शंभर टक्के खरं आहे. मग अप्रोच कसा असतो बघा. समजा आपल्या मुलाने आपल्या मुलीने एखाद्या दिवशी अभ्यास केला नाही की आपण काय करणार आहे, त्याला रागवणार आहे. याने अभ्यास कसा केला नाही, मग आपण सगळी स्टोरी सुरू करतो, आमच्या वेळेला काहीच नव्हतं, आम्ही एवढा संघर्ष केला, आम्हाला हे भेटत नव्हतं, तुम्हाला हे सगळं उपलब्ध झालंय तरी तुम्ही काहीच करत नाही. तो शेजारचा मुलगा बघ कसा करतोय, ती शेजारची मुलगी बघ, ती दीदी बघ ती किती मोठी झाली, तुला तिच्यासारखं व्हायचंय की नाही, तू अभ्यास नाही केला तर आयुष्यात फेल असणार आहे, तुझं भविष्य काहीच नाहीये. हे घालून पाडून बोलणे आणि त्याच्या पुढे जाऊन त्याला दोन फटके देणे. मुलगा जर समजा काही चुकीचं करत असेल तर त्याला रागवणे, त्याला बोलणे किंवा त्याला मारणे या तिन्ही गोष्टींबद्दल मला तरी वाटतं आपला अप्रोच चुकतोय. मग आता मुलाला बोलायचं नाही का? तुम्ही म्हणाल सर मग ठीक आहे, आता आम्ही तुमचं ऐकतो, मग आम्ही आमच्या मुलांना बोलू नको का? त्यांनी चूक केली तर काय करावं? तर एक मुळात गोष्ट समजून घ्या पालकांनो, की मुलाला बोलत असताना आपण फार विचारपूर्वक बोललं पाहिजे. मग विचारपूर्वक कसं बोललं पाहिजे? तर सुरुवातीला त्यांची सायकोलॉजी समजून घ्या. तुम्ही बोलताना एंड पॉइंट पर्यंत पोहोचू नका. समजून घ्या मी काय सांगतोय, की माझा मुलगा असं करतोय मग मी आता डायरेक्ट असं करेल, याला आपण म्हणतो एंड पॉइंट. त्याला पोहोचू नका. तुमची मुलं खूप चांगली असतात, खूप गुणी असतात, निर्मळ मनाचे असतात. त्याच्यामुळे मुळात मुलांचा स्वभाव हा खूप चांगला असतो. ते बाहेर किती टुकारक्या करू द्या, आम्हाला फार अनुभव आहे एक शिक्षक म्हणून. मुळात मुलं हे खूप चांगल्या स्वभावाचे असतात, ते बाहेर किती टुकारक्या करत असतील तरी तुम्ही जर त्यांना एक पॉझिटिव्ह भावनिक साध, है ना, आपण एक इमोशनल डायलॉग आपण ज्याला म्हणतो. मग इमोशनल डायलॉग म्हणजे काय, त्याला धमक्या देणार का तुम्ही, आम्ही मरणार, हे होणार, ते होणार, तसं नाही. की अरे बाळा तुझ्याकडून होऊ शकतं हे, तू का नाही करत आहे मला नाही कळत आहे, काय अडचण येते तुला हे सगळं करताना, काय मिळणार आहे आपल्याला हे सगळं करून, तुला वाटत नाही का आपण मोठं व्हावं. तुम्ही दुसऱ्या कोणत्या तरी मोठ्याचं उदाहरण नका देत बसू, तुम्ही त्याला विचारा तुला वाटत नाही का बेटा मोठं व्हावं. म्हणजे मुळामध्ये आपला जो अप्रोच आहे बोलण्याचा तो निगेटिव्हिटीकडे जातो. माझं म्हणणं हे आहे की तो निगेटिव्हिटीकडे न जाता तो एका पॉझिटिव्हिटीकडे गेला पाहिजे. त्याला तुमच्याबद्दल कॉन्फिडन्स वाटला पाहिजे की मी चुकलो जरी तरी हे मला पॉझिटिव्हली समजून सांगणार आहेत. आणि कुठेतरी एक मानवी स्वभाव समजून घ्या की आपण म्हणजे म्हणत असतो दगडालाही पाझर फुटेल. मग ही मुलं तर खूप चांगली आहेत, मग तुम्ही जर यांना वारंवार जर एखादी गोष्ट त्यांच्या भल्याची जर सांगत असाल तर त्यांना ऐकावी वाटणार नाही का तुमची? नक्कीच ऐकावी वाटेल. सो सगळ्यात पहिली चूक आपण जी मुलांच्या बाबतीत करतो ती पॉझिटिव्ह अप्रोचने आपण बोलत नाही, आपण निगेटिव्ह अप्रोचने मुलांसोबत चर्चा करतो आणि त्याचा मुलांना राग येतो.
आता दुसरा महत्वाचा मुद्दा काय असतो, पालक चूक म्हणण्यापेक्षा मी पालकांना खरं तर कधीच चुकीचं म्हणत नाही. त्याचं कारण आहे की पालकांना एक, दोन, फार फार तर तीन मुलं सांभाळण्याची प्रॅक्टिस असते. त्याच्यावरती आजकालच्या पालकांना मुलं सांभाळण्याची प्रॅक्टिस नाही आहे. पहिले जॉईंट फॅमिली असायची, वडील रागवले की काका गोड बोलायचे, काका रागवले तर वडील गोड बोलायचे, वडील रागवले तर आई समजून घ्यायची, आईनी मारलं तर वडील समजून घ्यायचे, हे नसेल तर भावंड असायची, भावंड समजून सांगायची. असं एक एक जॉईंट फॅमिलीचं वातावरण वेगळं होतं. आता ते राहिलं नाही, आता फॅमिलीज न्यूक्लिअर झाल्या. पण न्यूक्लिअर फॅमिलीत झाल्यामुळे होतं काय, एक साधी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तुम्ही एक दोन वर्षांचं जर समजा लहान मूल असेल, आता तुम्ही लक्षात घ्या, दोन वर्षाच्या मुलाला प्रतिष्ठा, इगो, ॲटिट्यूड या सगळ्या गोष्टी कळतात का हो? ते दोन वर्षांचं लेकरू आहे. पण मानवी स्वभाव नीट समजून घ्या. समजा दोन वर्षाच्या मुलाला तुम्ही जर असं दरडावून रागावून जर बोलले तर तो काय करतो? तो एकतर तुम्हाला उलट उत्तर देतो, नाही तर रडतो. याचा अर्थ काय, त्याला सुद्धा तुम्ही घालून पाडून बोललेलं सहन होत नाही. हा माणसाचा मूळ स्वभाव आहे की आपल्याला ते सहन होत नसतं. मग असं जर असेल तर तुम्ही आठवीत, नववीत, दहावीत, अकरावी, बारावीत खरा संघर्षांचा काळ हा आहे, पालक आणि विद्यार्थ्यांचा खरा संघर्षाचा काळ हा आहे. मग या काळामधील मुलांना तुम्ही घालून पाडून बोललेलं सहन होईल का? तर ते तुम्ही समजून घ्या, त्यांना ते होणार नाही सहन. तुम्ही त्यांचा अपमान केल्याने ते असे पेटून उठतील आणि काहीतरी एकदम जगा वेगळं भन्नाट करून दाखवतील, हे फक्त पॉईंट वन पर्सेंट केसेसमध्ये घडत असतं. आणि आपण आणि आपले मुलं हे ninety nine point nine nine percent मधले आहोत, हे तुम्ही समजून घ्या. आणि त्याच्यामुळे मी त्याला काहीतरी खूप बोलेल आणि मग तो रागावून काहीतरी करेल ही अपेक्षा त्यांच्याकडून ठेवू नका. जर तुम्ही तशी अपेक्षा जर ठेवली तर तुमचा भ्रमनिरास होणार आहे, कारण तुम्ही घालून पाडून बोलल्याने त्याच्या मनामध्ये एक अपमानाची एक भावना निर्माण होईल आणि अपमान झालेला व्यक्ती हा पॉझिटिव्ह विचार करत नसतो, तो निगेटिव्ह विचार करत असतो. तुम्ही बोललेल्या शब्दाला तो निगेटिव्हली घेणार आहे, तो पॉझिटिव्हली घेणार नाही आहे. त्याच्याऐवजी त्याचा अपमान करण्यावरती फोकस देण्याऐवजी, तो कसा न्यून आहे हे दाखवण्याऐवजी, तू कसं चांगलं करू शकतो याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला नक्की सांगेल तुमचा मुलगा टॉपर बनणार आहे की नाही बनणार आहे हे मी नाही सांगू शकत, कारण जगामध्ये सगळेजण टॉपर बनूच शकत नाही, पण सगळेजण आपापल्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये, क्षेत्रांमध्ये टॉपर नक्की बनू शकता, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि जर असं जर झालं तर मुलं पॉझिटिव्हली जाण्याऐवजी तुम्ही जर त्यांचा अपमान केला तर निगेटिव्हली जाणार आहेत. त्याऐवजी जर तुम्ही पॉझिटिव्हली जर बोललात तर समजा आज मुलगा तुमचा दहा मार्कवरती असेल तर तो येणाऱ्या काळामध्ये बारावरती, पंधरावरती, वीसवरती, तीस पर्यंत जाईल. भले तो नव्याण्णव किंवा शंभर घेणार नाही, पण दहावरून तीसवर जाणं हे प्रगतीचं लक्षण आहे. तुम्ही त्याला नव्वद वरून नव्याण्णववर एखादा मुलगा गेला आणि एखादा मुलगा दहावरून तीसवर गेला तर तुम्ही समजून घ्या, आधी त्याचं जरी मोठं स्वप्न असेल तरी त्याची प्रगती कमी आहे as compare to this student. So हा फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे. हा दुसरा महत्वाचा मुद्दा. एक, त्यांच्याशी पॉझिटिव्ह अप्रोचने बोला. दोन, त्यांचा अपमान करू नका, त्यांना समजून घ्या. आता तिसरी महत्वाची गोष्ट येते, मुलं खोटं बोललेत मग आता काय, मग आता मारहाण करायची, बोलायचं, रागवायचं. आजकाल पालक मारहाण कमी करतात कारण त्यांना भीती आहे मुलांनी काही केलं तर. म्हणजे खरं तर जिथे संवादाचं नातं असायला हवं तिथे भीतीचं नातं तयार झालेलं आहे. पालकांना आपल्या मुलांबद्दल, मुलींबद्दल विश्वास नाही आहे की ते काय करतील. मग असं भीतीचं वातावरण असण्याऐवजी जर संवादाचं असलं तर काय रे बेटा नाही जमत आहे का तुला, मग काय करू शकतो आपण, हा अप्रोच आपला असायला हवा. आपल्या स्वप्नांचं ओझं त्यांच्यावर लादलं नाही पाहिजे. मग आता खोटं बोलले तर काय करणार? तर मुळात जर तुमचे मुलं खोटं जर बोलत असतील तर तिसरी महत्वाची गोष्ट तुम्ही हे समजून घ्या की माणसाचा स्वभाव हा संधी साधू असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. मी भ्रष्टाचारच करत नाही, मी खोटंच बोलत नाही, मी असाच नाही, मी तसाच नाही, हे जे जे लोक अभिमानाने तुम्हाला सांगताना दिसतात त्यातील बऱ्या अंशी खरेही असतील, पण त्यातले बऱ्या अंशी हे संधी न मिळाल्यामुळे प्रामाणिक आहेत. म्हणजे मी अधिकारीच बनलो नाही मग अधिकारी फार भ्रष्टाचारी असतात असं बोलण्यात फार मजा नाही. मी अधिकारी राहून जर भ्रष्टाचार नाही केला तर मी ते बोलण्याच्या लायकीचा ठरतो. म्हणजे मला संधी मिळाल्यानंतरही मी प्रामाणिक आहे तरच आपण त्याबद्दल बोललं पाहिजे, नाहीतर राजकारणी लोक फार फायदा घेतात आपला, कारण त्यांना ती संधी भेटली आहे, तुम्हाला भेटली नाही म्हणून तुम्ही ठिकाणावर आहात. कदाचित तुम्हालाही संधी भेटली असती तर तुम्ही त्याचा गैरफायदा घेतलाच असता. मग हा एक मानवी स्वभाव नीट समजून घ्या. मुलांना जर तुम्ही अपॉर्च्युनिटी जर क्रिएट करून दिली मुलांना तुम्ही एक स्पेशल रूम दिलेली आहे, मुलांना ही अपॉर्च्युनिटी आहे काहीतरी वेगळं करून बघण्याची. तुम्ही त्यांच्या हातात मोबाईल दिला, त्यांना अपॉर्च्युनिटी आहे कुणीही आपल्याला बघत नसताना मोबाईलमध्ये काहीतरी बघण्याची. तुम्ही त्यांच्या खिशात पैसे दिले, त्यांना अपॉर्च्युनिटी आहे दुकानातून नको त्या गोष्टी विकत घेण्याची. So if we stop creating these opportunities, अगर हम लोग ये अपॉर्चुनिटीज क्रिएट करना बंद कर देंगे, आपण या अपॉर्च्युनिटीजच जर नाही बनवू दिल्या. कित्येक मुलं लहानपणी बिघडले नाही त्याचं कारण ते सांगतात की आमच्या खिशात पैसेच नव्हते. याचा अर्थ पैसे असते तर ते बिघडले असते. म्हणजे संधी निर्माण नका करू तुमच्या मुलांना बिघडण्याच्या. ही एक गोष्ट आपण करू शकतो. मर्यादित पैसे, त्या पैशांचा योग्य हिशोब. बऱ्याचदा पालक म्हणतात लाड लाड लाड, आम्हाला जे भेटलं नाही ते आम्ही आमच्या मुलांना देणार. मग तुम्हाला न भेटल्यामुळे तुम्ही जितके चांगले राहिले ते मुलांना भेटल्यावर ते बिघडणार. ही ही वस्तुस्थिती तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. तर तिसरी महत्वाची गोष्ट मी जी तुम्हाला सांगतोय ती आहे, त्यांना संधी क्रिएट करून देऊ नका. तुम्ही त्यांना एक स्पेशल रूम देणार, त्या रूमला दरवाजा असणार, त्याला कडी असणार. मग दरवाजा बंद केल्यानंतर ते मोबाईल बघणार आहेत, ते गेम्स खेळणार आहेत, ते मित्रांशी मैत्रिणींशी गप्पा करणार आहेत, चॅटिंग करणार आहेत. अचानक मुलगी बिघडली आणि कुठल्या तरी मुलासोबत बोलत होती, असं नाही झालं. पहिले तुम्ही तिला संधी तयार करून दिली, संधी भेटल्यामुळे तिने गप्पा मारल्या आणि या वयामध्ये अपोजिट सेक्स बद्दलचं जे अपोजिट जेंडरचं जे अट्रॅक्शन आहे, ही संधी तिला भेटली आणि ती बिघडली. मुलांच्या बाबतीत तेच आहे, संधी मिळाली मग तो बिघडला. मग बिघडला तर याच्यामध्ये चूक कोणाची आहे? तर निर्माण झालेल्या संधीची आहे. आणि संधी कोणामुळे निर्माण झाली? तर ती नक्की आपल्या दोघांमुळे निर्माण झाली. आपण त्याच्या भल्यासाठी ती संधी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी त्या संधीचा दुरुपयोग केला. तर या तीन गोष्टी जर आपण जर नीट जर फॉलो केल्या तर तुमची मुलं तुमच्याशी खोटं बोलणार नाही. सगळ्यात पहिले तर त्याच्यासोबत पॉझिटिव्ह अप्रोचनी बोला, म्हणजे त्याला तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होईल, तो खोटं बोलणार नाही, तो खरं सांगेल. दोन, त्याचा अपमान करू नका, कारण दोन वर्षांच्या लहान लेकरांना जर इगो असेल तर ही तर मोठी मुलं आहेत. आणि तीन, त्यांना ह्या सगळ्या गोष्टींसाठी संधी क्रिएट करून देऊ नका.
जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वाचा वाटला असेल तर हा व्हिडिओ नक्की सगळ्या पालकांपर्यंत पोहोचवा. आमची ही तळमळ आहे की हा घराघरातील संघर्ष संपला पाहिजे. आपला देश आपल्या मुलांकडून फार अपेक्षा ठेवून बसलेला आहे. आपल्या देशाला या तरुणांची फार गरज आहे आणि ही तरुण पिढी जर आपल्या हातून जर निसटली तर येणाऱ्या काळामध्ये भारताच्या हाती काहीच राहणार नाही. आपल्या मुलांना या स्वतंत्र भारताची संपत्ती समजा आणि ही संपत्ती जपण्यासाठी तुमची नेमणूक झालेली आहे. या मुलांना आपल्याला आपल्या देशासाठी घडवायचं आहे, आपला देश महान बनवण्यासाठी घडवायचा आहे आणि म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवा. आणि जर अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपला आणि आपल्या मुलांचा संघर्ष कमी करण्यासाठी प्रचंड मोठं काम करणार आहोत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत, आपलं ऐकणार आहोत, आपल्याला समजवणार आहोत. या सगळ्या गोष्टी इथे घडणार आहेत. तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.